श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत कॉर्नचे कटलेट. ते यासाठी मी 2 बटाटे उकडून घेतले आणि 3 ते 4 ब्रेडचे स्लाइस, एका बाजूला आपण मेथी कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची, हळद, गरम मसाला आणि मॅगी मसाला घेतलेला आहे आपण. आणि एका बाजूला मक्याचे 2 कणसं मी जाडसर मिक्सरला वाटून त्यातलं पाणी काढून टाकलं आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलं, त्याला जेवढं लागेल तेवढं. आणि अशा प्रकारे आपण हे सर्व मिक्स करायचं आहे. आता मक्याचा ह्या क्रशचं आपण पाणी थोडंसं हाताने काढून घेतलं आणि थोडंसं आलं आपण ह्यामध्ये चवीला घालतो आहे. तर इथे कोथिंबीर आणि मेथीच्या ऐवजी तुम्ही घरात जर तुमच्याकडे पालेभाजी असेल कोणतीही आवडीची, तीसुद्धा तुम्ही ह्यात घालू शकता. आणि असं आपण सैलसर हे पीठ मळून त्यामध्ये थोडंसं तुम्ही बटर किंवा तूप असेल घरात तर ते तूपसुद्धा तुम्ही घालू शकता मोहनासाठी, ज्याने आपले कटलेट हे क्रिस्पी होणार. आणि मग असं आपण मिक्स करून सर्व जिन्नस आपण हलक्या हाताने मिक्स करून मग त्यामध्ये आपण तुम्ही आवडीनुसार चीजचा तुकडा ठेवून गोल वळून तुम्ही थोडेसे हाताने चपटे करून आपण असे तव्यावर शॅलो फ्राय करू शकतो किंवा आपण असे तळू पण शकतो. तर इथे मी पूर्णतः तळलेले आहेत कटलेट. तर तुम्हाला जर तळलेले आवडत नसेल, डीप फ्राय आवडत नसेल तर तुम्ही तव्यावर थोडं तेल घालून छानपैकी शॅलो फ्रायसुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे हे क्रिस्पी क्रंची कटलेट तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर, दह्याबरोबरसुद्धा खूप छान लागतात. तर नक्की करून पहा हे कटलेट. कॉर्नफ्लॉवरमुळे त्याला क्रिस्पीनेस येतो. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही घरात तांदळाचं पीठसुद्धा यामध्ये कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी घेऊ शकता आणि खूप सुंदर लागतात हे चवीला. तर इथे मधोमध जर तुम्ही चीजचा एखादा तुकडा, चीज, पनीर तुम्हाला जर आवडत असेल तर गोळा करताना मधोमध तुम्ही पनीर किंवा चीज दोन्ही आवडत असेल तर दोन्हीसुद्धा तुम्ही घालू शकता यामध्ये. आणि मग गोळा वळून चपटा करून तो तुम्ही अशा प्रकारे शॅलो फ्राय, डीप फ्राय करून घ्यायचा. असे सुंदर कॉर्नचे कटलेट नक्की करून पहा आणि कसे झाले तेही सांगा. पण कॉर्नचे तेच तेच पदार्थ करून मुलांनासुद्धा खूप कंटाळा येतो. अशा प्रकारे हे कटलेट करून पहा आणि नक्की सांगा.